Lok Sabha निवडणुकीत नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळाली नाही. त्यानंतर राज्यसभेत डावललं गेलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राज्याचे अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ नाराज असल्याच्या चर्चेला उधाण आलं. नाराज असलेले छगन भुजबळ हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र मंत्री छगन भुजबळ यांना त्यांच्याच मतदारसंघ असलेल्या येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाकडून विरोध होतोय. निफाड तालुक्यातील सेहेचाळीस गावातील पदाधिकाऱ्यांनी विरोध दर्शवत भुजबळ यांना प्रवेश देऊ नये अशी मागणी उद्धव ठाकरेंकडे केली आहे. त्यासाठी बैठक सुद्धा बोलावली आहे. मंत्री छगन भुजबळ यांना शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश देऊ नये यासाठी लासलगाव येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीतील भावना उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. माजी आमदार कल्याणराव पाटील म्हणाले की सध्या भुजबळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात येतील ही चर्चा सुरू आहे. ही चर्चा ऐकल्यानंतर कार्यकर्त्यांचे मला फोन येत आहेत. भुजबळांना प्रवेशापासून रोखण्यासाठी बैठक बोलावली. त्या बैठकीत भुजबळांना सेनेत घेतल्यास त्याचा चांगला परिणाम होण्याऐवजी वाईट परिणाम होईल अशी भावना कार्यकर्ते व्यक्त करतायत. भुजबळ यांच्यामुळे आपल्या जवळ आलेले लोक हे दूर जातील. भुजबळांमुळेच मराठा ओबीसी वाद मतदारसंघासह राज्यात तयार झालाय. भुजबळांना पक्षात घेऊ नये अशी इच्छा आणि मागणी असून सेहेचाळीस गावांची ही बैठक बोलावली आहे. भुजबळांनी काय काय त्रास दिलाय हे आम्हा सर्वांना माहिती आहे. या बैठकीतून ही मागणी पक्षश्रेष्ठींकडे एका ठरावातून करणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.